नमस्कार, मी सुवार्ता शिरसाट. माझी आजची ही कविता स्वरचित कविता आहे आणि ती मी आईवर लिहिलेली आहे. एक आई आपल्या आयुष्याचं सर्वस्व दान करून आपल्या मुलांवर कसं निस्वार्थपणे प्रेम करते ते मी यामध्ये नमूद केलेलं आहे. कवितेचं शीर्षक आहे ती वेडी होती. ती वेडी होती, तिनं वेड्यापरी प्रेम केलं. ती वेडी होती, तिनं वेड्यापरी प्रेम केलं. स्वतःचं स्वार्थ त्यागून तुमचं सारं धन केलं. स्वतःचं स्वार्थ त्यागून तुमचं सारं धन केलं. मारल्या तिच्या इच्छा आकांक्षा, मारल्या तिच्या इच्छा आकांक्षा, तुमच्यासाठी भविष्याचं दालन खुलं केलं. मारल्या तिच्या इच्छा आकांक्षा, तुमच्यासाठी भविष्याचं दालन खुलं केलं. खरंच ती वेडी होती, तिनं वेड्यापरी प्रेम केलं. खरंच ती वेडी होती, तिनं वेड्यापरी प्रेम केलं. मायेची ऊब तिची, मायेची ऊब तिची, जगण्याचं ज्ञान दिलं. मायेची ऊब तिची, जीवन जगण्याचं दान दिलं. तिने दुःखाच्या वाहल्या पखाली, तिने दुःखाच्या वाहल्या पखाली, तिमिरातुनी तेजाचं वरदान दिलं. तिमिरातुनी तेजाचं वरदान दिलं. तिमिरातुनी तेजाचं म्हणजे अंधारातून प्रकाशाचं वरदान दिलं. मावळतीच्या सूर्याला जणू उषःकालचं आव्हान दिलं. मावळतीच्या सूर्याला जणू उषःकालचं आव्हान दिलं. ती वेडी होती, ती वेडी होती, तिनं वेड्यापरी प्रेम केलं. ती वेडी होती, तिनं वेड्यापरी प्रेम केलं. ती जननी होती, ती जननी होती, तिनं पुनर्जन्माचं दान केलं. ती जननी होती, तिनं पुनर्जन्माचं दान केलं. तुमच्या आयुष्याचं भाकीत याच जन्मी आत्मसात केलं. तुमच्या आयुष्याचं भाकीत याच जन्मी आत्मसात केलं. राहिली स्वतः उपाशी, राहिली स्वतः उपाशी, पण तुमच्यासाठी जीवाचं रान केलं. राहिली स्वतः उपाशी, पण तुमच्यासाठी जीवाचं रान केलं. कस्तुरीच्या शोधात जणू मृगाने जीवन बरबाद केलं. कस्तुरीच्या शोधात जणू मृगाने जीवन बरबाद केलं. कस्तुरीच्या शोधात ज्याप्रमाणे एक मृग मृग असतो, कस्तुरी मृग असतो आणि तो कस्तुरीच्या सुवासाने तहानलेला भुकेलेला रानोमाड त्या कस्तुरीच्या शोधात, त्या सुवासाच्या शोधात भटकत असतो आणि भुकेमुळे आणि तहानेमुळे व्याकुळ होऊन त्यातच त्याचा अंत होत असतो. अशीच आईची व्यथा त्या मृगाच्या परी असते, म्हणजे त्या काळविटा परी असते. कस्तुरीच्या शोधात ज्याप्रमाणे तो भटकत असतो, त्याचप्रमाणे आई आपल्या मुलाने आपल्या मुलाने आपल्याला सुखी आणि आनंदी ठेवावे या आशेवर ती आयुष्यभर निस्वार्थपणे आपल्या मुलाचा सांभाळ करत असते. म्हणून मी इथं विशद केलेलं आहे की कस्तुरीच्या शोधात जणू मृगाने जीवन बर्बाद केलं. ती वेडी होती, खरंच तिने वेड्यापरी प्रेम केलं. ती वेडी होती, खरंच तिने वेड्यापरी प्रेम केलं. निस्वार्थ सेवा करणारी ती, निस्वार्थ सेवा करणारी ती, तिने जगणे स्वतःचे कवडीमोल केलं. निस्वार्थ सेवा करणारी ती, तिचे जगणे कवडीमोल केलं. क्षितिजाच्याही पलीकडे तुमच्यावर प्रेम केलं. क्षितिजाच्याही पल्याड तुमच्यावर प्रेम केलं. ती आई होती, ती आई होती, तिने त्रैलोक्याचं सुख दिलं. ती आई होती, तिने त्रैलोक्याचं सुख दिलं. त्रिलि त्रिलोक्याचं सुख म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही जगाचं सुख प्राप्त करण्यासाठी आईनं आईची कूस आपल्या मुलाला दिली आहे. म्हणजेच स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी आपण असं म्हणतो. त्याचप्रमाणे त्रैलोक्याचं सुख म्हणजे स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकाचं सुख जे मिळतं ते आईच्या कुशीत मिळतं. ती आई होती, तिने त्रिलोक्याचं सुख दिलं. खरंच ती वेडी होती, खरंच ती वेडी होती, तिनं वेड्यापरी प्रेम केलं. खरंच ती वेडी होती, तिनं वेड्यापरी प्रेम केलं. स्वतःचं स्वार्थ त्यागून, स्वतःचं स्वार्थ त्यागून तुमचं सारं धन केलं. स्वतःचं स्वार्थ त्यागून तुमचं सारं धन केलं. ती वेडी होती, तिनं वेड्यापरी प्रेम केलं. ती वेडी होती, तिनं वेड्यापरी प्रेम केलं. धन्यवाद.